नमस्कार, मी हेमंत विठ्ठल काळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, मुक्काम पोस्ट धोलवड. मी एन्झा झाडीन कंपनीचे वांगे, बारटोक जातीचे वांगे लावलेले आहेत प्रथमच. त्याच्यासाठी न्यूट्रीस्टार कंपनीचे क्युकॉन हे औषध एकरी 20 मिली या प्रमाणात घेतलेले आहे. त्याचे परिणाम असे दिसून आलेले आहेत की झाडाला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये फुल लागलेले आहेत. त्याच्यानंतर फुलांची सेटिंग झालेली आहेत आणि फळाला चकाकी वगैरे भरपूर आलेली आहे. त्याची गुणवत्ता खूपही सुंदर आहे. त्याला टणकपणा, चमक वगैरे मोठ्या प्रमाणात आहे. आणि हे पाहण्यासाठी ह्याचं मार्केट आम्ही मुंबईला पाठवला माल. मुंबईला ज्यावेळेस वाशी मार्केटला माल गेला, तिथल्या व्यापाऱ्यांना जेव्हा समजले की हा माल ओपन मधला आहे, शेडनेट मधला नाहीये, तर त्यांनाही याचा विश्वास बसत नव्हता. तर ते त्या परवाच्या दिवशी साधारणतः 2-3 दिवसापूर्वी वाशी मार्केटवरनं त्यांची इथं व्हिजिट झालेली प्लॉटवरती, त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली येऊन. त्यांनी जेव्हा पाहिलं त्यांना कळालं की हा माल खरंच ओपनमध्ये एवढा सुंदर येऊ शकतो. तर त्यांनी मला विचारलं का तुम्ही काय काय याला वापरलेले आहे? तर त्यांना मी सांगितले न्यूट्रीस्टार कंपनीचा क्युकॉनचा आम्हाला हा मोठा फरक याच्यामुळे जाणवतोय का माझी फुलांची सेटिंग मोठ्या प्रमाणात झाली आणि चकाकी आणि हे टिकून क्षमता, लांबी, साईज मला प्रथमच जाणवलं. या म्हणजे फक्त एकरी 20 ml हे 2 वेळा मी वापरलेलं आहे आतापर्यंत 3 महिन्यामध्ये. 2 महिन्यानंतर वापरायला सुरुवात केली. आणि सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती की सर्वांनी क्युकॉन वापरावा, आपल्याला खूपच सुंदर अनुभव येईल सगळ्यांना. नमस्कार.